नमस्कार, Madhuri's Recipe पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज आपण उन्हाळी वाळवणातील सर्वात आवडता पदार्थ म्हणजे बटाट्याचे चिप्स. आणि बटाटे चिप्स बनवायला कोणाला आवडत नाही, मला तर खूप प्रचंड आवडतात. तर चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया आणि बटाटे चिप्स बनवूयात. तर इथं आपल्याला मोठ्या आकाराचाच बटाटा घ्यायचा आहे. बटाटा निवडताना शक्यतो मोठा आणि गोल आकाराचा घ्यायचा, म्हणजे आपले बटाटे चिप्स अगदी मोठाले तयार होतील. आणि सर्वात पहिली स्टेप म्हणजे आपल्याला बटाटा असा पिलरने सोलून घ्यायचा आहे. तर इथं मी सर्व बटाटा असा सोलून घेतला आहे आणि असंच करून आपल्याला सर्व बटाटे सोलून घ्यायचे आहे. तर इथं आता सर्व बटाटा सोलून झाला आहे. तर आपल्याला आता खाली एखादं मोठं पातेलं घ्यायचं, त्यामध्ये पाणी घालायचं आणि आपल्याला असं बटाटा जर गोल असेल तर आपल्याला असं एक एक करून चिप्स आपल्याला पाडून घ्यायचे. आता बटाटे चिप्स पाडताना जेव्हा आपण हात पुढे सरकतो तर पुढेच करायचा, म्हणजे असे मोठाले आपल्याला चिप्स तयार होतात, म्हणजेच ते चिप्स आपले तुटत नाही. तर हे बघा किती मस्त असे पांढरे शुभ्र बटाटे चिप्स इथं तयार झाले. अगदी कुठंच चिप्स कुठेच तुटलेला नाही. तर इथं मी आता सर्वच चिप्स बनवून घेतले. आपल्याला असेच आता दोन तास पाण्यामध्ये भिजवत ठेवायचे. आता दोन तास झाले, हे चिप्स आपल्याला असे धुवून घ्यायचे आणि दुसऱ्या पातेल्यामध्ये पाणी घेऊन आपल्याला ते चिप्स ट्रान्सफर करायचे, म्हणजे बटाटेमधील असणारे जे स्टार्च असतं ते निघून जायला मदत होते आणि आपल्याला पांढरे शुभ्र बटाटे चिप्स मिळतात. तर आता मी हे बटाटे चिप्स इथं इथं ट्रान्सफर करून घेतले आणि हे स्वच्छ धुवून घ्यायचे. आता हे तासभर परत एकदा ठेवून दिले. आता परत एकदा आपल्याला हे धुवून घ्यायचे आणि आता इथं बटाटेचे चिप्स बुडतील इथपर्यंत इथपर्यंत आपल्याला पाणी घ्यायचं आणि चवीनुसार मीठ घालायचं पाण्याच्या अंदाजानुसार. तर याला आता आपल्याला उकळी येऊ द्यायची, तोपर्यंत आपण हे चिप्स परत एकदा स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेऊया. तर इथं हे बटाटे चिप्स मी परत एकदा धुवून घेते. हे बघा किती मस्त हे पांढरे शुभ्र बटाटे चिप्स आपले तयार झाले. तर आता आपली चौथी महत्त्वाची स्टेप म्हणजे पाण्याला उकळी आली की यामध्ये आपल्याला थोडे थोडे करून हे बटाटेचे चिप्स पाण्यामध्ये उकडायला टाकायचे.
आता हे बटाटे चिप्स पाच किलोच्या प्रमाणात होते, त्यामुळे मी मोठ्या आकाराचं पातेलं घेतलं आणि एकाच बॅचमध्ये हे सर्व बटाटे चिप्स उकडून घेतले. पातेलं शक्यतो मोठंच घ्यायचं, म्हणजे ते दाटून परत नाही का मोडण्याची शक्यता असते, त्यामुळे मोठंच घ्यायचं. आणि याला एकदा चांगलं हलवून घेऊ. आता हे सर्व मिक्स झाले, यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आणि दहा ते पंधरा मिनटं आपल्याला हे बटाटे चिप्स उकडू द्यायचे. अगदी खूपही उकडवायचे नाही, अगदी पन्नास टक्केच आपल्याला हे चिप्स उकडून घ्यायचे. बघा आता बटाटे चिप्स इथं शिजले आहे. तर आपल्याला एक चाळणी घ्यायची आणि चाळणीमध्ये आपल्याला हे चिप्स काढून घ्यायचे. चाळणी घ्या किंवा एखादी दुरडी असती ती दुरडी घ्या, फक्त काय आपल्याला हे निथळून घ्यायचे म्हणजे ते चिकटत नाही. आणि हे गरम असतानाच आपल्याला वाळायला टाकायचे. आता इथं मी सगळे चिप्स काढून घेते आणि नितळले की परत दुसऱ्या पातेल्यामध्ये टाकते आणि असेच करून सर्व चिप्स काढून घेते. तर हे बघा आता इथं हे एक चाळणी इथं चिप्स काढून घेतले, अजून एक चाळणी शिल्लक आहे. हे बघा किती मस्त पांढरे शुभ्र बटाटे चिप्स तयार झाले. आणि आपल्याला आता एक एक करून असे उन्हामध्ये वाळवायला टाकायचे. तर खाली कधी चटई अंथरायची आणि वरतून एखादं स्वच्छ कापड घ्यायचं आणि असे एक एक करून आपल्याला सर्व चिप्स इथं उन्हामध्ये वाळवायला ठेवायचे आणि एक दिवस आपल्याला हे चिप्स वाळू द्यायचे. तर हे बघा आता इथं पूर्णपणे चिप्स वाळले. तर पाच किलो बटाट्याचे आपले इतके सारे चिप्स बनवून तयार झाले. तर कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा आणि आवडलेच तर लाईक करा.